खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये शेवगाव येथे आढावा बैठक संपन्न झाली. शेवगाव तालुक्यातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच प्रमुख कार्यकर्त्यांची विविध प्रश्नांबाबत खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये शेवगावच्या तहसील कार्यालयात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून राज्यात नव्यानं स्थापन झालेल्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांनी आपल्या खात्याचा कारभार स्वीकारला नसल्यानं कामं रखडली असून त्याच अनुषंगानं तालुक्यातल्या सुमारे एकशे तेरा गावातील विकासाच्या प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत विभागांच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व नागरिकांनी आपल्या तक्रारींचा पाढा खासदार लंके यांच्यासमोर मांडला.
शेवगाव तालुक्यातील वेगवेगळ्या विभागांच्या माहितीच्या संदर्भात आज आढावा बैठक घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांचं त्या विभागातलं काय काम चालू आहे त्या परिस्थितीचं सर्व माहिती घेऊन पुढं कसं गेलं पाहिजे, अनेक लोकांच्या समस्या पण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये मार्ग काढणं आवश्यक आहे. आढावा बैठकीशिवाय तालुक्यामध्ये काय चाललंय या गोष्टी लक्षात येत नाही. त्यामुळे आज सकाळी आता शेवगावची झाली, नंतर संध्याकाळी पाथर्डीची आढावा बैठक आहे. शेवगावमध्ये सगळ्यात महत्त्वाचं शेवगाव नगर परिषदेच्या बाबतीत जी समाधानकारक आपलं उत्तर मिळणं अपेक्षित आहे ते उत्तर काही मिळालं नाही. त्या बाबतीत कलेक्टरच्या दालनामध्ये सेपरेट शेवगाव शहराची पाणी पुरवठ्याच्या बाबतीत विशेष करून किंवा अनेक राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकारच्या निधीच्या माध्यमातून जे कामं प्रलंबित आहेत त्या सगळ्या प्रश्नांच्या बाबत आपण सेपरेट नगर परिषदेची मिटिंग कॉल करतोय. त्याचबरोबरीने एम जी पी आणि जलजीवन योजनेचे तीन तीन चार चार वर्ष झाले काही पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळाली, पण मंजुरी मिळून सुद्धा काम प्रगतीपथावर नाही. चार वर्षात काम काही योजनेचं आमची भगवान बाबा योजना त्या योजनेचं फक्त साठ टक्के काम झाले आणि ती योजने मंजुरी ती एक चार वर्षाची मंजुरी मुदत पण संपून गेलेली, त्यामुळे त्या विभागाची एक सेपरेट मिटिंग कॉल केलेली आहे. संजय गांधी निराधार योजना त्या योजनेच्या बाबतीत सुद्धा एक सेपरेट त्या विभागाच्या एक मिटिंग घ्यायची.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.